टीमला गोलंदाजीसाठी. तर लगेच आपण क्षेत्ररक्षण सजवा. टीम सिद्धेश्वर डावरी. अगोदरच्या मॅचसाठी आवाज तुम्ही ऐकलात, राहुलजी शिरसाट सर, बेलापूर विभागातील एक सुप्रसिद्ध समालोचक, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर अगदी वयाच्या कमी आकड्यामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या समालोचन एक वेगळी छाप सोडली, तेच राहुलजी शिरसाट सर ज्यांचा आवाज आपण ऐकला, धन्यवाद. त्याचबरोबर सिद्धिविनायक क्रिकेट क्लबचे कर्णधार नवनाथजी कोळेकर यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. तर आपल्या शुभ हस्ते हा सत्कार आपण घ्यायचा आहे. विशेष सहकार्य राहिले ज्यांचं या स्पर्धेसाठी ते नवनाथजी कोळेकर, त्यांचं इथे शुभ आगमन झालं, मोस्ट welcome. आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व मित्र परिवार, सहकारी मित्र, आपण सर्वजण जायचं प्रेझेंटेशन बॉक्समध्ये, तुम्हा सर्वांचा आदर सत्कार मान सन्मान केला जाईल. आदरणीय प्रकाश साहेब जोरगे यांच्या शुभ हस्ते तुम्हा सर्वांचा मान सन्मान स्वागत सन्मान केला जातोय. धन्यवाद, आपण आलात, या स्पर्धेला भेट दिली त्याबद्दल आम्ही आपला सदस्य आभार मानतो. संभाजी यांचा पहिलाच बॉल फटका फसलाय. रतनने प्रयत्न केला परंतु चेंडूची उंची पाहून, दिशा पाहून रतन थांबला, टप्प्याची वाट पाहिली, वन बाउन्स गॅदर करून अगदी वेगाने फेकी केली, तोपर्यंत धावा पूर्ण केल्या. एकच धाव पूर्ण झाली. पहिल्या चेंडूवरती धाव मिळाली एक. चांगलं क्रिकेट, सुरुवात चांगली झाली टीम Jcc नाटोशी या संघाशी. एका धावेने अकाउंट ओपन झालं, वैयक्तिक स्वतःचं आणि संघाचं देखील. वैभव आणि प्रवीण ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. हो, चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं गेलं त्या ठिकाणी संभाजी या गोलंदाजांनी. निर्धाव चेंडूची समाप्ती झाली.
कमी गतीचा हा बॉल मोहित केलं गोलंदाजाला. गोलंदाज मोठा फटका खेळण्यासाठी मोहित झाला आणि चेंडू टप्पा पडल्यानंतर सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निघून जातोय. धाव इथे मिळणार नाहीये. निर्धाव चेंडूची समाप्ती. चांगली गोलंदाजी संभाजी या गोलंदाजाची. पॉवर प्ले साठी ओळखला जातो. सातत्याने डावरी संघाकडून खेळ करत असताना सलामीचं पहिलं षटक सातत्याने हाताळत असताना त्याचा गेन नेहमी चांगला राहिलाय. आडव्या बॅटने फटका चांगला आहे. फुल अँड पॉवरफुल, सक्सेसफुल, लांब लचक असा बेधडक सडक पे बॉल चाललाय सीमारेषा पार. मिळतील धावा 6 षटकार. टोकरश आपण पाहतोय एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक नाहीये. डेफिनेटली धावा 4 मिळतील. 4 धावा इथे बंदिस्त क्षेत्ररक्षकांचा पुरेपूर उपयोग करून घेतला जातोय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये अगदी चौफेर फटकेबाजी करत असताना आतापर्यंत धावफलक पुढे सरकला जाऊन पोहोचला 11च्या घरामध्ये. 11 धावा धावफलकावरती. चला लगेच मॅच अगदी स्पीडली चालू ठेवायची आहे. वेळ आपल्याकडे फार कमी आहे.
हो, कमी गतीचा हा बॉल पडल्यानंतर अगदी कट झालाय, काटा बदललाय, वळण घेतलंय चेंडूने. प्रवीण यांना बीट करून जात असताना कोणतीही धाव मिळणार नाहीये. चांगली गोलंदाजी आणि गोलंदाजी सुरुवात इथे चांगली आपल्याला पाहायला मिळते. राजू मोहिते एक अनुभवी क्रिकेटर, लेजंड खेळाडू टीम सिद्धेश्वर 11 डावरी संघामध्ये. आणखीन एक चांगला बॉल, फटका फसला की काय, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतील, टप्प्याची वाट पाहिली जाते. फेकी केली तोपर्यंत धाव तिथे मिळाली एकच. ज्युसी फुलटॉस थोडासा लो होता, दिशा दिली हलक्या हाताने बॅटचा फेस ओपन केला. धाव त्याच्यावरती एकच मिळणार, एकापेक्षा जास्त काहीच नाही. शिवाजीने फेकी केली तोपर्यंत एक धाव पूर्ण झाली. 13 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत 13च्या घरामध्ये धावफलक चांगलं रोखले. दुसऱ्या षटकामध्ये 3 चेंडू आतापर्यंत झालेत, अजून 3 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. Over number 2 Raju Mohite bowling ट्रॅकवरती. वेग फार होता, फटका फसलाय. रतन प्रयत्न करतोय, चेंडूपर्यंत पोहोचला परंतु चेंडूने अगदी गोशांकी क्षेत्र गाठलं. गोशांकी क्षेत्रामध्ये धाव तिथे तुम्हाला एक मिळते, एका धावेने धावफलक पुढे सरकला, सिंगल मिळाली. 14 धावा धावफलकावरती धावांसाठी धावा धाव करत असताना एकेरी दुहेरी धावेने धावफलक जमवला जातोय. अगदी संत मंद गतीने धावफलक पुढे सरसवत असताना 14 पर्यंत पोहोचलाय. 14 या आकड्यावरती स्थिर झालाय धावफलक. 2 चेंडू अजूनही ओव्हर नंबर 2 मधले बाकी. राजू मोहिते यांना बॉलिंग मार्क. फटका फसलाय, संभाजी चेंडूच्या खालती, चुकी कठीण आहे, पकडलाय कॅच, पकडली गेली झेल. संपवलाय प्रवीण यांचा खेळ. चांगली कॅच, अगदी जागेवरती उभे पाहिलं चेंडूकडे, नजरा हटवल्या नाही, अगदी जजिंग केलं, प्रॉपर जज त्या ठिकाणी हलक्या हाताने हा कॅच पकडला गेला. Super catch. Ganesh नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. कमी गतीचा बॉल आडव्या बॅटने बिरकावून दिलाय. शिवाजी क्षेत्ररक्षक होता, त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा बॉल देऊन जाईल 6 धावा, दणदणीत षटकार.
20 धावा धावफलकावरती, 2 षटकांच्या अखेरीस 1 गडी बाद संघ JCC नाटोशी असा सुस्थितीमध्ये धावफलक आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय. जिथे धावा थांबल्या होत्या शेवटच्या चेंडूवरती षटकार आला आणि धावफलकाला एक चांगला आकार आणि उकार मिळाला. 11 चेंडू 14 वरती होता धावफलक, 12व्या चेंडूवरती षटकार आला आणि 16 6ने वाढला धावफलक, 20 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. अक्षय ओव्हर नंबर 3 मध्ये फील्ड सेट करतोय, पाहतोय फलंदाजी शैली ओळखले त्यांनी, दोघांचाही खेळ पाहिला, त्यानंतर फील्ड सेट केली. योग्य टप्प्यावरती आदळलेला हा बॉल चेंडू हवेमध्ये प्रयत्न करतील क्षेत्ररक्षक, परंतु चेंडू सरळ चाललाय. गोशांकी क्षेत्रामध्ये एक धाव मिळेल. आखूड प्रकारची खेळपट्टी. पॉईंट लेगच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला धावा मिळणार नाहीये, तुम्हाला स्क्वेअर लेग पासून ते पॉईंट पर्यंत धावा माराव्या लागतील. ऑन साईडच्या दिशेने हा स्ट्रोक शॉर्ट मिडला क्षेत्ररक्षक चांगलं क्षेत्ररक्षण करतोय, चांगला स्टॉप मिळवून दिला चेंडूला. उचलून फेकी करतायत तोपर्यंत एक धाव रोखू शकले नाही. एक धाव अगदी वेगाने पूर्ण झाली. Very good running between the wicket. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. अजिंक्य नवतरुण मंडळाचे विद्यमान अध्यक्ष अरविंद साहेब मोंडे यांचं या ठिकाणी शुभ आगमन झाले. मोस्ट welcome Arvind साहेब, आपलं सहर्ष असं स्वागत आहे भराडी माता चषकामध्ये. ओहो, सुरेख अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक, अगदी आपल्या मनगटामधल्या ताकदीच्या साह्याने बॉलला फेकून दिलंय सीमारेषा बाहेर. 6 धावांसाठी षटकार. 3 चेंडूचा खेळ झालाय, अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. ओव्हर नंबर 3 मध्ये म्हणजेच पहिल्या डावाचा खेळ अजून 3 चेंडूंवरती थांबलाय. फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत, पोचले चेंडूपर्यंत, थोडेसे मागे थांबले, टप्प्यावरती हा चेंडू अडवला, धाव मिळाली 1.
चांगला फटका, चांगला फटका, आणखीन एक मोठा तडाखा. बॉल गेला स्क्वेअर लेग क्षेत्राच्या वरून. 6 धावांसाठी मोठा धडाका. 6 धावा षटकार. आदरणीय विकासजी सुर्वे पाटील, प्रकाश सुर्वे साहेब आपल्याला विनंती आपल्या त्याचबरोबर एक युवा कार्यकर्ते आकाशदादा मोंडे यांचे देखील शुभागमन झाले. Most welcome. 40 धावांचं लक्ष इथे ठेवण्यात आलंय. 40 धावा गाठायच्या, 40 धावा मिळवायच्या. टीम सिद्धेश्वर 11 डावरी संघाला चेंडू आहे तुमच्याकडे 18 आणि तुम्हाला मिळवायचे आहे 40.
40 धावांचं टार्गेट आहे. 40 धावा मिळवायच्या टीम सिद्धेश्वर 11 डावरी. तुम्हाला चेंडू तुमच्याकडे 18 असतील. हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये असताना सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत रतन आणि शिवाजी. रतन यांनी मात्र आपल्या नावावरती एक वेगळा विक्रम आणि रेकॉर्ड तयार केलाय. 18 चेंडू फेस करत असताना 71 धावांची घणाघाती खेळी ज्या खेळाडूची राहिली तोच रतन. पहिलाच बॉल हुक करतोय, चापट मारतोय चेंडूवरती. स्ट्रेट हिटच्या दरम्यान फटका चांगलाय, मिळतील धावा 4, चौकार. सुरुवात रतनची दमदार होती. 4 धावेनी रतनने सुरुवात केली. अगोदरच्या मॅच मध्ये अगदी हल्ला बोल फलंदाजी करत असताना आग ओकणारी बॅटिंग ज्याने केली. 18 धावा 18 चेंडू खेळत असताना 71 धावा ज्याने ठोकल्या तोच रतन साळुंके ऑन स्ट्राईक आणि आडव्या बॅटने रतन थांबणार नाहीये, थांबायचं नाव घेत नाहीये. अगोदर 4 आता 6 ठोकलाय षटकार. 10 धावा धावफलकावरती आणि 500च्या स्ट्राईक रेटने नुकत्याच 2 चेंडूवरती जो बॅटिंग करतोय रतन ज्याचं नाव आहे, डावरी संघाचा हा सितारा. रतन नाही तर तो अनमोल रतन आहे. प्रवीण यांना मात्र आता टप्पा बदलावा लागेल. क्षेत्ररक्षण तर तुम्ही नक्कीच बदलताय, परंतु वेग वाढवावा लागेल, टप्पा बदलावा लागेल, काहीतरी वेगळं समीकरण फलंदाजाच्या डोळ्यासमोर तुम्हाला आणावं लागेल. बॅकफुटला जाऊन पंच केलाय, शॉर्ट पुल पुल इथे धाव मिळेल. फक्त आणि फक्त एकच फटका तर अप्रतिम होता, परंतु गोशांगी क्षेत्र गाठलं तिथे धाव तुम्हाला एक मिळते.
बॅकफुटला जाऊन पंच केलाय. बॅटच्या मधोमध आलेला हा बॉल, परंतु काय घडतंय इथे? कॅच ड्रॉप कोणाची होते? कॅच ड्रॉप रतनची होतीये. झेल कोणाचा सोडताय? झेल रतनचा सोडताय. ही कॅच सोडताय की मॅच सोडताय? येणारं दृश्य सांगून जाईल. कॅच सुटल्यानंतर धावा मिळाला 4, चौकार आला आणि रतन आता मात्र सुरक्षित मैदानाच्या आतमध्ये उभा आहे. जखमी झालेला वाघ जसा जंगलामध्ये भटकतो, आता मात्र रतन जखमी झालाय आणि तो मैदानाच्या आतमध्ये कशा पद्धतीने खेळी करेल. स्विच हिटचा प्रयत्न, सुरेख अप्रतिम दर्जेचा हा स्ट्रोक, अफलातून, लाजवाब, सुरेख, ब्युटिफुल, सक्सेसफुल. धावा मिळतील 6, षटकार. काय फलंदाजी करतोय. सरळ बॅटनी धावा येत आहेत तर उलट्या बॅटनी धावा घ्यायचा त्याचा प्रयत्न अप्रतिम. आयवा कॅच ज्या खेळाडूंनी पकडला आपण यायचं आहे, कॅप तुम्हाला पुरस्कृत केली जाईल. 21 धावा धावफलकावरती. अगदी लवकर सामना फिनिश करायचा मानस इथे रतनने गृहीत केलाय. Last 1 ball to go. खोलवर टप्प्याचा बॉल, आणखी एक चांगला स्ट्रोक. काव कॉर्नरच्या डोक्यावरून डोक्याचा ताप वाढवणारा हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेलाय. षटकार. 27 धावा धावफलकावरती. अजूनही 13 धावांची गरज आहे विजयासाठी. 23 धावांची गरज अजूनही. 12 चेंडू, 23 धावा, 23 धावा, 12 चेंडू असं समीकरण. इस 40 धावांचा इथे टार्गेट आहे. थोडीशी चुकी होते माझ्याकडून, त्यासाठी क्षमस्व. 12 चेंडू आणि गरज आहे ती 13 धावांची. आयवा कॅच इथे आजच्या दिवसामध्ये दुसरे आयवा कॅच, 2 झेल ज्यांनी सीमारेषेच्या बाहेर पकडल्या. गणेश इलेव्हन ताम्हिणी संघाचा खेळाडू.
खुल्या टप्प्याचा बॉल शिवाजीने दिशा दिली आहे. एका धावेवरती थांबतील. 28 धावा धावफलकावरती. 12 धावांची गरज. 12 धावामध्ये रतन, 12 धावा म्हणजेच रतनसाठी 2 चेंडूंचा खेळ, कारण की 3 बॉल 3 मारलेत रतननी, 4 बॉल 4 मारलेत आणि आता 2 बॉल 2. त्याच्यासाठी इतकं इम्पॉसिबल नाहीये, परंतु गोलंदाज काय करतील या टप्प्यावरती. Full toss, juicy full toss, lower full toss. आता मात्र चुकी होणार नाहीये. आता रतनचा झेल सुटणार नाहीये, परंतु हा झेल जर का अगोदर पकडला असता तर रतन अगोदर माघारी गेला असता. 12 धावा तिथे तुमच्या वाचल्या असत्या, फीचर नवीन क्रिएट झाला असता, परंतु यावेळी झेल पकडलाय तो देखील कामी येऊ शकतो. मॅच अजूनही अटातटीची आणि चुरशीची होऊ शकते. मैदानाच्या आतमध्ये सामना रंगेल का? राजू मोहिते नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. राजू मोहिते पहिला चेंडू फेस करत असताना चेंडू हवेमध्ये, डीप मधून प्रोटेक्शन जाते. चांगली फेकी, एका धावेवरती थांबले. 29 धावा धावफलकावरती जोडल्या. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, परंतु वेग फार होता. बॅट स्विंग, बॅट अगदी हातातल्या हातामध्ये फिरली. क्षेत्ररक्षक चुकी करतोय, चेंडू पाठीमागे गेला, त्याचा पाठमोरा करतोय, परंतु चेंडू आता हाती लागणार नाहीये. गेलाय तो सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी चौकार. 33 धावा धावफलकावरती आणि गरज आहे ती अजून 7 धावांची. 8 चेंडू आणि 7 धावा, 7 धावा आणि 8 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये रंगले. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, सुरेख गोलंदाजी, कमबॅक डिलिव्हरी. समीकरण जड झाले. 7 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. शेवटचा बॉल ओव्हर नंबर 2 मध्ये.
खुल्या टप्प्याचा बॉल खोदून काढलाय. वाडीश लॉंगॉनला क्षेत्ररक्षक तैनात आहेत. उचलून फेकी करेपर्यंत एक धाव पूर्ण होते. 6 चेंडू आणि 6ची गरज आहे. 6 चेंडू 6 धावा, 6 धावा आणि 6 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. चला यानंतरचा होणारा सामना मानादेवी स्पोर्ट्स अमरक विपक्ष श्री गणेश इलेव्हन मायंगडेवाडी. दोन्ही संघाचे संघनायक प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. 6 चेंडू आणि 6ची गरज आहे. चला प्लीज जास्त वेळ आपण घेऊ नका. पहिलाच बॉल षटकाचा आणि सुरुवात चौकार येतोय. लवकर सामना संपवायचा मानस धरलाय मनामध्ये शिवाजीने आणि आता गरज आहे ती 2 धावांचे. चेंडू अजूनही 5 बाकी आहेत. विजयापासून अजूनही 2 धावा लांब आहे संघ सिद्धेश्वर इलेव्हन डावरी. टॉस आपण करून घ्यायचा आहे, आयोजक कमिटीला विनंती. आडव्या बॅटने चांगला स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. मॅच फिनिश, विजयाचा चौकार. या मॅचमध्ये देखील विजयाची मोहर या सामन्यावरती उमटवते संघ सिद्धेश्वर इलेव्हन डावरी. 2 फेरी विजय झाल्यानंतर तिसऱ्या फेरीमध्ये आपला प्रवेश निश्चित केला. अभिनंदन आणि देऊयात शुभेच्छा आपण Jcc नाटोशी संघाला पुढील टुर्नामेंटसाठी. तुमचा खेळ देखील चांगला राहिला.